ओवैसींचा कोल्हापूर दौरा वादात, हिंदुत्ववादी संघटनांकडून विरोध का? ओवैसींना विरोध की ध्रुवीकरणाचा घाट? ही दृश्य आहेत राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापुरातली. MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी पहिल्यांदाच कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्याला हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार विरोध केलाय.
या ठिकाणी Owaisi बागल चौकामध्ये जे कब्रस्तान आहे त्या मशिदीमध्ये नमाज पठणासाठी येणार आहे. या देशातले एक तास पोलीस हटवा, इथे हिंदूंना दाखवतो, अशा पद्धतीची सातत्यानं त्याचे स्टेटमेंट असतात. आणि जर त्याला आपण या मशिदीमध्ये प्रवेश देणार असाल तर निश्चितपणाने इथल्या कोल्हापूरच्या मुस्लिम समाजाला आम्ही सांगितलं आहे, त्या विचाराचं तुम्ही समर्थन करताय काय, म्हणून आपण त्यांना रिक्वेस्ट केलेलं आहे आपण या मशिदीमध्ये त्यांना प्रवेश देऊ नये.
त्यानंतर MIMचे कार्यकर्तेही आक्रमक झाले आणि दोन्ही गट आमने सामने आले. त्यामुळे कोल्हापुरात तणाव निर्माण झाला होता. तर हा देश आमचाच असल्यानं आम्हाला फिरण्याचं स्वातंत्र्य असल्याचं सांगत इम्तियाज जलील यांनी जोरदार पलटवार केलाय.
सर्व देश आमचा आहे, भारत देश आमचा सगळ्यांचा आहे. भारत देश मध्ये आम्ही कुठेही जाऊ शकतो, सर्व देश आपल्या सर्वांचा.
खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर MIMनं राज्यात जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. त्यातच आता कोल्हापूरच्या बागल चौकात खासदार असदुद्दीन ओवैसींच्या हस्ते MIMच्या शाखेचं उद्घाटन तर इचलकरंजीत जाहीर सभेचं आयोजन केलंय. मात्र कोल्हापूर आणि इचलकरंजीच्या सभास्थळाला पोलीस छावणीचं रूप आलंय. खरं तर कोल्हापूरला राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांचा वारसा आहे. मात्र गेल्या काही वर्षात कोल्हापुरात धार्मिक ध्रुवीकरणाला वेग आलाय. त्यामुळेच पुरोगामी विचारांचं कोल्हापूर दंगलीत होरपळतंय. मात्र आतापर्यंत किती वेळा कोल्हापुरात दंगली घडल्या ते देखील पाहूया. 7 जून 2023 औरंगजेब आणि टिपू सुलतानच्या फोटोवरून कोल्हापुरात दंगल झाली. 14 जून 2024 विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली दुकानांची जाळपोळ करण्यात आली. 23 ऑगस्ट 2025 ध्वनिक्षेपकाच्या मुद्द्यावरून कोल्हापुरात दंगल झाली. तसंच वाहनांची जाळपोळही करण्यात आली.
आत्ताच्या या दोन्ही घडामोडी देखील Owaisi यांना विरोध करण्याला हिंदुत्ववाद्यांचा प्रयत्न आणि त्यांच्याकडून सुरू असलेला पक्षाचा विस्तार या एकूण या घडामोडीमध्ये निश्चितच दोघांचाही ध्रुवीकरणाचा प्रयत्न चालू असला तरी कोल्हापूरकर सामंजस्याने यातून वाट काढतील.
पुरोगामी कोल्हापुरात आता ओवैसींना विरोध होतोय. मात्र हा विरोध ओवैसींना आहे की यामागे धार्मिक ध्रुवीकरणाचा घाट आहे असा सवाल विचारला जातोय. मात्र हे असं असलं तरी राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्याला धार्मिक ध्रुवीकरणाचा कट्टर विचार परवडणारा नाही. त्यामुळे कोल्हापूरकरांनी सजग राहून कोल्हापूरच्या शांततेसाठी पुढाकार घ्यायला हवा.
शाहू महाराजांचं कोल्हापूर ही आपली ओळख कायम ठेवायला हवी. रणजित माजगावकरसह bureau report, Saam TV news, Kolhapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.